कोळद्यात स्वच्छ आणि पुरेशा पाण्याचा नवीन स्रोत, आमदार नाईक यांच्या प्रयत्नांना ग्रामस्थांची दाद. कोळदा गावात जलसुविधेचा नवा अध्याय सुरू, बोरवेल हेडपंपचे नारळ फोडून उद्घाटन. सविस्तर वृत्त असे की, नवापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार शिरीषकुमार नाईक साहेब यांच्या स्थानिक विकासनिधीतून जनसुविधा योजना अंतर्गत मंजूर झालेल्या बोरवेल हेडपंप बोरिंग प्रकल्पाचे आज नारळ फोडून विधिवत उद्घाटन करण्यात आले. या नवीन जलसुविधेमुळे कोळदा परिसरातील नागरिकांना स्वच्छ, शुद्ध आणि पुरेशा पाण्याची उपलब्धता अधिक सुलभ होणार आहे. पाणीटंचाई समस्येवर मात करत ग्रामस्थांना दिलासा देणारे हे काम स्थानिक विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे ठरत आहे. या कार्यक्रमास ग्रामस्थांसह स्थानिक समाजकंटक व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यामध्ये प्रमुख उपस्थिती जयेश वसावे, संचालक, शेतकी संघ नवापूर; तेजस वसावे, सरपंच, कोळदा; अश्विन एस वसावे, उपाध्यक्ष, युवक काँग्रेस नवापूर तालुका; क्षितिज वसावे, उत्तम वसावे, हितेश वसावे, विजयसिंग वसावे, आर्यन वसावे, भीमसिंग महाराज, संजय वसावे, रविदास वसावे, विलास वसावे, अनेश वसावे आणि ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करत आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या विकासाभिमुख कार्यशैलीचे कौतुक केले. गावासाठी अत्यावश्यक असलेल्या पाणीपुरवठा सुविधेला आज मिळालेली नवी दिशा ही ग्रामविकासाच्या प्रक्रियेला चालना देणारी ठरत आहे. SK Public Voice न्यूजसाठी नवापूर तालुका प्रतिनिधी दिगंबर वळवी यांचा स्पेशल रिपोर्ट.